लातूर ते मदनसुरी एसटी बस सेवा सुरू. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील लातूर ते मदनसुरी कासार शिरशी बस चालू करण्यात आली. शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने साहेब प्रयत्नाला यश. मदनसुरी हे मूळ गाव. हे गाव लातूर जिल्ह्यापासून 75 किलोमीटरच्या अंतरावर असून कासार शिरशी ही एक मोठी बाजारपेठ असून कासार शिरशीपासून 100 किलोमीटर अंतरावर लातूर शहर आहे. लातूर शहरामध्ये शिक्षणासाठी असणाऱ्या विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, दैनंदिन जिल्हा कामासाठी ये जा करणारे नागरिक, दवाखान्यासाठी जाण्यासाठी एक चांगला पर्याय बससेवा आहे. हे लक्षात घेऊन शिवाजी माने यांनी राज्य परिवहन महामंडळाचे विभागीय नियंत्रक श्रीमान जानराव साहेब यांच्याकडे लातूर ते औसा, लामजना, किल्लारी, कौठा, पाटी, मुदगड, एकोजी, सरवडी, हाडोळी, मदनसुरी, लिंबाळा, मोड, भूतमुगळी, जवळगा, हसोरी, कासार शिरशी मुक्काम अशी बस सेवा सुरुवात करावी अशी मागणी केलेली होती. बस आज रात्री 8 वाजून 40 मिनिटांनी मदनसुरी येथे दाखल झाली. यावेळी बसची पूजा करून या बसवर सेवा देणारे वाहक व चालक यांचा सत्कार करण्यात आला. तसेच गावातील नागरिकांना व ज्या मार्गे बस सेवा सुरू झालेली आहे या सर्व गावकऱ्यांना शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी विनंती केली की सुरक्षितचा प्रवास अत्यंत महत्त्वाचा असतो, म्हणून अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांमधून प्रवास न करता परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करावा. परिवहन महामंडळाकडून अत्यंत चांगल्या सुविधा देण्यात येत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवत असताना ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवास, मुलींना मोफत प्रवास, महिलांना 50% सवलत अशा अनेक योजना जाहीर केल्या आहेत. या सर्व अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहेत. या सर्व योजनांचा लाभ वरील मार्गे चालू असलेल्या सर्व गावकऱ्यांनी घ्यावा व बस वाहक चालक यांना सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी राज्य परिवहन महामंडळाचे वाहतूक सहाय्यक निरीक्षक व्यंकटराव बिराजदार यांनी शासनाच्या विविध योजना परिवहन महामंडळामार्फत राबवल्या जात असून या सर्व योजनांचा नागरिकांनी फायदा यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मदनसुरी गावचे माजी सरपंच अशोकराव जाधव यांनी केले. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.